माधुरी हत्तीनीला वनतारा उद्यानात घेऊन गेल्याबद्दल सकल ग्रामस्थ म्हैसाळतर्फे मूक मोर्चा. पट्टदेवरू शिवयोगी शिवाचार्य महाराज लिंगायत मठाधिपती म्हैसाळ यांच्या उपस्थितीत मूक मोर्चाचे आयोजन. नांदणी मठामध्ये तब्बल 35 वर्षे राहिलेला महादेवी हत्तीनी या नांदणीकरांची शान मानली जायची. गावकरी तिच्यावर विशेष प्रेम करत असत. मात्र प्राणी हक्कासाठी कार्य करणाऱ्या पेटा या संस्थेच्या अहवालानंतर सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार महादेवी हत्तीनीला अनंत अंबानी यांच्या जामनगर, गुजरात येथील खाजगी वनतारा प्रकल्पात हलवण्यात आले. यामुळे संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात हळहळ व्यक्त होत असून नांदणी गावात ही नाराजीचा सूर आहे. महादेवी हत्तीचा निरोप घेताना गावकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू तरळलेच, पण महादेवी हत्तीनी गाव सोडताना भावनिक झाल्याचे अनेकांनी सांगितले. या पार्श्वभूमीवर आज म्हैसाळ येथे महादेवी हत्तींना परत आणण्यासाठी पट्टदेवरू शिवयोगी शिवाचार्य महाराज लिंगायत मठाधिपती म्हैसाळ यांच्या उपस्थितीत ग्रामस्थ म्हैसाळ यांच्या वतीने आबासाहेब शिंदे चौकपासून या मूक मोर्चाला सुरुवात करून स्वस्तिक गल्ली, पिरकट्टा कुंभार गल्ली, सटवाई गल्ली, मगदूम गल्ली, स्टँड मार्गे परत ग्रामपंचायत चौकात रॅलीची सांगता करण्यात आली. माधुरी हत्ती परत येईपर्यंत लढा सुरू ठेवण्यात येईल असे यावेळी सांगण्यात आले. यावेळी म्हैसाळ गावच्या सरपंच सौ रश्मी शिंदे, उपसरपंच पद्मश्री पाटील, शिवाचार्य महाराज, मुबारक सौदागर, संजय सांगलदे, भरत चौगुले, अजित कबुरे, राहुल बिरनाळे, चंद्रकांत हेरवाडे, संजय लुजारे, प्रवीण शिरोटे, अरुण गौरवाडे, तुषार काडापुरे यांच्याबरोबरच समस्त म्हैसाळकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.